भेंडीची भाजी सर्वांनाच खूप आवडते आणि लहान मुलांना तर अगदी मनापासून आवडते. अशा प्रकारे छान अशी कोवळी भेंडी धुवून स्वच्छ पुसून तिला कोरडी करून घ्यायची. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे ताजी आणि कोवळी भेंडी मिळाली तर डब्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी हा भेंडीचा प्रकार नक्की तयार करून बघा. धुतलेली भेंडी पूर्णपणे वाळल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लांब आकारामध्ये कापून घ्या किंवा तुम्ही गोल आकारामध्ये सुद्धा कापू शकतात. तेल गरम करून झाल्यानंतर जिरं, मोहरी, लसूण आणि अगदी फोडणीसाठी पाव चमचा मीठ टाकून त्यामध्ये भेंडी परतून घ्यायची आहे. तेलामध्ये मीठ टाकून घेतल्यामुळे भेंडी लवकर परतून होते आणि ती चिकटसुद्धा होत नाही. शाळा सुरू झाल्यानंतर डबे सुरू होतात आणि डब्यांमुळे सकाळची वेळ अगदी घाईची असते, त्यामुळे तुम्ही रात्री भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून तिला कापून ठेवावी. फोडणीमध्ये भेंडी परतून झालेली आहे, त्यावर चवीनुसार मीठ टाकून पाच ते सात मिनिट झाकण ठेवून भेंडीला वाफ येऊ द्या. भेंडीसाठी आपण फक्त लाल मिरची पावडर आणि बारीक केलेला भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे. हॅलो फ्रेंड, मी trupti आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. भेंडीवर झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम पाच मिनिटांसाठी मध्यम आचेवर करावी. झाकण काढल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे. भेंडीमध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकतात, परंतु शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे म्हणून मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. गरजेनुसार आपल्याला लाल मिरची पावडर वापरायची आहे. शेंगदाणेसुद्धा भाजून त्याचा कूट तयार करून वापरायचा आहे. कच्च्या शेंगदाण्यांमुळे भेंडीची चव कच्चवट लागते. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून भेंडी सात ते आठ मिनिट शेंगदाण्याचं कूट आणि लाल मिरची पावडर टाकल्यानंतर परतून घ्यायची. भेंडीवर सुरुवातीला झाकण ठेवायचं, पुन्हा झाकण ठेवलं तर भेंडी चिकट होते. कढईला सुद्धा खाली भेंडी चिपकलेली नाही आणि अतिशय कमी वेळामध्ये चविष्ट अशी कोवळी भेंडी तयार आहे. भेंडीमध्ये आपण जास्त प्रकारचे मसाले सुद्धा वापरलेले नाही, तरी सुद्धा मुलं अगदी आवडीने ही भेंडी खातात. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुम्ही सुद्धा डब्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी भेंडीची अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि Trupti's Kitchen चॅनलवरील पौष्टिक आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट झटपट तयार होणाऱ्या चटकदार रेसिपीसोबत.